स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या कृपा ह्या प्रत्येक भक्तावर. स्वामी महाराज ज्याही भक्ताला बोलवायचं असलं तर स्वामी महाराज त्याला अक्कलकोटला बोलवून घेतात. मागच्या अध्यायामध्ये जानकीबाईला जेव्हा स्वामी महाराजांनी बोलवलं होतं तिला दिसत नव्हतं. जेव्हा स्वामींना बघून आपल्या डोळ्यांनी जर स्वामी दिसत नाहीये आणि स्वामी समोर बसलेले हजारो सूर्य एकत्र अशी चमक तिच्या डोळ्यापुढे येऊन उभी राहिली होती. त्यावेळेस स्वामी महाराजांनी तिला जवळ बोलवलं होतं आणि स्वामींनी सांगितलं, हत्तीचं मूत्र डोळ्यामध्ये टाक, तुला दृष्टी येईल. त्याप्रमाणे ह्या जानकीबाईने डोळ्यामध्ये हत्तीचं मूत्र टाकलं आणि तिला दृष्टी आली. ती स्वामींना बघत होती. स्वामींना बघून आनंद होत होता. जगामध्ये पहिलं कोणाला बघावं तर तिच्या नशिबात स्वामींना बघावं होतं. स्वामींना बघत होती. स्वामी स्मित असं सुंदर असं हास्य निर्माण करत होते. जोही भक्त स्वामींपुढे येऊन स्वामींना नतमस्तक होता, स्वामी महाराज त्याची इच्छा पूर्ण करत होते. तसेच हे भीमाकाठीचे शिरूरचे माधवाचार्य स्वामींचं नामस्मरण मुखामध्ये अत्यंत चाललेलं होतं, पण कर्जाने ते व्याकुळ झालेले होते. त्यांच्या डोक्यावर एवढं कर्ज होतं, ते कर्जाचं टेन्शन त्यांच्या डोक्यामध्ये दिवसांदिवस वाढत चाललेलं होतं. ते रोज विचार करायचे, पण स्वामींना कधी तक्रार केली नाही. स्वामी महाराज माझ्यावर एवढं कर्ज आहे का, हे कर्ज कधी फिटेल? कधी स्वामींना त्यांनी तक्रार केली नाही, फक्त आपलं नामस्मरण चालू ठेवलं होतं. आता कर्जाचा विचार करत होते आणि त्या विचारामध्ये रात्री त्यांची पत्नी त्यांना सोडून गेली. रात्री त्यांनी आपल्या पत्नीला आवाज दिला आणि पत्नी सोडून गेली हे त्यांना माहित नव्हतं. त्यांनी पत्नीला आवाज दिला तर पत्नी मृत अवस्थेत तिथं पडलेली. पत्नी जवळ गेले, तिला हलवताय, अगं उठ. त्यांना ठाऊक नव्हतं की आपली पत्नी आपल्याला आता सोडून गेलेली. पत्नीला उठवताय, थोड्या वेळात पत्नीचा हात उचलताय आणि हात खाली पडला. तेव्हा त्यांना जाणवू लागलं की आपली पत्नी आता आपल्याला सोडून गेली. माधवाचार्यांचे आता डोळे भरून आले, ते रडू लागले होते. डोळ्यांमधून आता अश्रूंचा बाण सुटलेला होता आणि माधवाचार्य रडत होते. पत्नी, आता मला तू सोडून गेली, आधार कोण देणार, माझं आयुष्यात कसं होणार? आणि पत्नी पुढे रडत होते. हा रडण्याचा आवाज आजूबाजूच्या लोकांनी ऐकला, सगळेजण गोळा झाले. माधवाचार्यांना सर्वांनी सावरलं.
माधवाचार्य पत्नीच्या इतके दुःखात गेले, ते वेडसर होऊ लागले. रोज विचार करू लागले, आज माझ्याजवळ माझी पत्नी नाही, माझं काय होईल, मी कसा विचार करू. प्रत्येक गोष्टीचा विचार माधवाचार्य करत राहिले आणि अशातच ते वेडसर होऊन गेले. गावामध्ये जाताना काही लोक त्यांना वेडा वेडा म्हणू लागले. स्वामी महाराज वटवृक्षाच्या छायेमध्ये बसलेले होते आणि माधवाचार्याला आवाज येत, अरे माधवा काय अवस्था करू, अरे पत्नीच्या वियोगात येडा झाला, आम्हाला विसरला, असं स्वामी महाराज बोलत होते. कधी आपल्याला आयुष्यात कधी कधी काही काही गोष्टी अशा वाटतात की आपण भगवंताचं खूप नामस्मरण करतो, पण आपल्याला लवकर अनुभव येत नाही आणि आपण मनामध्ये हवी विचार करतो की मी काय नाही, किती व्रत केले तरी देवाची कृपा माझ्यावर होत नाही, अजून सुद्धा होत नाही, असा विचार आपण करत असतो. कारण की देव आपली परीक्षा पाहत असतो. नवरा बायको असता घरामध्ये बसलेले असतात आणि दारापुढे एक भिकारी येतो. तो भिकारी सुंदर अशा मधुर आवाजामध्ये भजन गात असतो, पण त्याला भजन गात असताना भूक खूप लागलेली होती. त्या भजनामध्ये इतकी तो तल्लीन झालेला होता आणि मनामध्ये विचार करत होता, ही बाई मला केव्हा जेवायला देईल, एखादी पोळी जरी दिली तर माझ्या पोटाची भूक भागेल. म्हणून त्या दारापुढे सुंदर असं तो भजन गात होता. इकडे या नवरा बायकोमध्ये तिच्या नवऱ्याने सांगितलं, अगं दारापुढे कोणी आलेले भजन गाते, त्याला भूक लागलेली, त्याला काय पोळी असेल घरामध्ये ते दे. ती बोलली लगेच देते. ती आपल्या चुलीच्या घरामध्ये गेली आणि त्या भिकाऱ्यासाठी मस्त अशी गरम पोळी करू लागली. नवरा बोलू लागला, अगं अशी गरम पोळी काय जी असेल ती दे. नाही, मला आज याला गरमच पोळी द्यायची. आणि तिने दोन पोळ्या बनवल्या, पोळ्या बनवल्या, ताटलीमध्ये घेतल्या, पण त्याला पोळी द्यायला जात नव्हती. तिचा नवरा परत आला, अगं पोळ्या तयार आहे, त्याच्यासाठी गरम पोळ्या केल्या, मग गरम पोळ्या का देत नाही? ती बोलू लागली, तो भजन इतकं सुंदर गातोय, जर मी त्याला पोळी दिली तर त्याचं भजन बंद होईल, म्हणून मला अजून भजन ऐकायचंय, नंतर मी त्याला पोळी. तसंच आपलं भगवंताचं आहे. आपण जर भगवंताला प्रिय असलो ना तर भगवंत आपली परीक्षा पाहत असतो की माझ्या भक्ताला अजून नामस्मरण घेऊ दे, मी त्याच्या नामस्मरणात अजून तल्लीन झालेलो आहे, म्हणून आपली परीक्षा बघत असतो आपला भगवंत. म्हणून तो आपल्याला पोळी द्यायला थोडा वेळ करतो, पण तो अशी पोळी देतो का ती गरमच देतो, त्या पोळीने आपलं सर्व भागून जातं. त्याला म्हणतात कृपा. एकदा जर सद्गुरूची कृपा झाली ना, सर्व काही मिळतं. आणि जी कृपा जर स्वामींची असली तर आयुष्यात त्यासारखी कृपा कोणतीच नाही.
माधवाचार्य येडसर झालेले ते स्वामी महाराज वटवृक्षाच्या छायेमध्ये विचार करत बसलेले होते. माधवाचार्य फिरत होते आणि त्यातच त्यांचा बालपणाचा मित्र दिसला आणि त्यांनी माधवाचार्याची अवस्था बघितली आणि तो माधवाचार्य जवळ गेला आणि एवढा बोलू लागला, अरे माधवा, ही काय अवस्था करून घेतली, अरे कसा होता आणि हे काय करून घेतलं. माधवाचार्याने त्याच्याकडे बघितलं, पण मानसिकता खराब झाल्यामुळे तो त्याला ओळखू शकला नाही. तेव्हा मित्राच्या मुखातून निघालं, अरे तू तो स्वामींचं नामस्मरण घेत होता, असा काय फिरतो, त्या स्वामींजवळ जा, सर्व ठीक होईल. स्वामींचं नाव कानामध्ये ऐकू आलं, स्वामींची आठवण झाली. माधवाचार्याला स्वामींचं नामस्मरण आठवू लागला. नामस्मरण ते झाल्यावर ते स्तब्ध उभे राहिले आणि समोर त्यांच्या स्वामी दिसू लागले. डोळ्यामध्ये अश्रू निर्माण झाले का मला माझ्या स्वामींना भेटायचंय. मित्राला हात जोडले, बरं झालं तू मला भेटला, मी माझ्या भानातच नाही. मित्राला घरी आलेला सर्व प्रसंग सांगितला आणि माधवाचार्य मन मोकळं करून आपल्या मित्राजवळ बघू लागले. रडता रडता माधवाचार्य सांगू लागले, तू वेळेवर आला, मला माझ्या गुरूंची आठवण करून दिली आणि आता मला गुरूंकडे जायचं. माधवाचार्यांनी स्वामींकडे जाण्याची तयारी केली, स्वामींकडे निघाले अक्कलकोटला. आयुष्यामध्ये आपल्या आयुष्यामध्ये एक यू असतो. आपण जेवढं पुण्य केलं आणि किती पाप केलं त्या यू आकारामध्ये ठेवलेलं असतं. जर आपण पाप करत राहिलो तर यू मधून पाप असं वरून भरतं आणि इकडच्या बाजूनी आपण केलेलं पुण्य ते बाहेर निघत जातं. आणि जर आपण पुण्य केलं तर ते यू आकारामध्ये पुण्य वाढत चालतं आणि इकडच्या बाजूनी ते पाप बाहेर पडत असतं. आणि जर पापच जास्त वाढत चाललं तर तो यू पूर्ण होतो, म्हणून त्याला म्हणतो याचा पापाचा घडा भरला. असा आपल्या आयुष्याचा हा एक यू असतो. तसं माधवाचार्यांच्या आयुष्यामध्ये या यू मध्ये त्यांचं पुण्य वाढत होतं, ते स्वामींकडे चालले. ज्यावेळेस आपल्या आयुष्यात पुण्याचा वाटा वाढतो, सद्गुरूची कृपा होती, सद्गुरू आपल्याला स्वतः बोलून घेत असतात. तसं स्वामी महाराजांनी माधवाचार्यांना बोलावून घेतलं होतं. मित्र एक निमित्त होता. माधवाचार्य अक्कलकोटला निघाले. महाराजांचा दरबार भरलेला होता. असंख्य स्वामी भक्त स्वामींसमोर बसलेले होते. ही जानकीबाई सुद्धा बसलेली होती, जिला स्वामींनी दृष्टी दिलेली होती. ती स्वामींकडे बघत होती, आपली दृष्टीचा एकही पापणी हलवत नव्हती. त्या डोळ्यांमध्ये त्या स्वामींना साठवत होती. आणि तेवढ्याच वेळात माधवाचार्य आले. माधवाचार्य स्वामींना बघताय, डोळ्याचे भरून येत आहे, सुंदर असं गुरुचं रूप दिसतंय, स्वामी बसलेले आणि स्वामींकडे बघून सने मनामध्ये हसताय, माझे गुरु माझ्या समोर बसलेले. आणि तेवढ्या स्वामींची नजर त्या माधवाचार्यांवर झाली. माधवाचार्यांकडे स्वामी बघताय आणि स्मित असं सुंदर हसते स्वामी महाराज निर्माण करताय आणि माधवाला म्हणतात जवळ ये.
माधवाचार्य जवळ आला, स्वामींच्या चरणावर मस्तक ठेवलं. त्यावेळेस स्वामींनी एक श्रीफळ घेतलं आणि माधवाचार्याच्या हातामध्ये दिलं आणि जवळ तांदूळ पडलेले होते आणि त्याच्या डोक्यावर टाकले आणि एकच बोलले, शुभमंगल सावधान. स्वामी महाराज हे शब्द बोलले. माधवाचार्य दचकले. महाराज, माझं वय पन्नास झालेलं आहे, अशा वयात माझं कुठं लग्न लावताय? स्वामी फक्त हसत होते. आजूबाजूचे लोक आता टिंगल करत होते, अरे ह्या म्हाताऱ्याचं लग्न लावायचं. स्वामी महाराज शुभमंगल बोलले. माधवाचार्याला लाज वाटू लागले. परत स्वामींजवळ गेले. महाराज, लोक माझी थट्टा करताय, माझं वय होत चाललेलं आहे, आता कुठं लग्न लावतात? स्वामी फक्त बोलले, चालता हो, आला तसा घरी जा. एवढं स्वामी महाराज बोलू लागले. माधवाचार्य चालू लागले, पावलं पुढे टाकू लागले. परत त्यांनी वळून स्वामींकडे बघितलं. परत स्वामी बोलले, शुभमंगल सावधान. एवढं बोलल्यावर माधवाचार्यांनी मान खाली घातली आणि बाकीचे लोक सर्व हसू लागले. माधवाचार्य आता घराकडे निघाले होते. रस्त्यात त्यांच्या नातेवाईकाचं घर होतं. आज रात्रभर इथं मुक्काम करावं आणि मग आपल्या घरी जावं. त्यांच्या घरी ते मुक्कामाला आले आणि ज्यांच्या घरी मुक्कामाला आले त्यांच्या घरी दोन मुली होत्या. ज्येष्ठ मुलीचं लग्न ठरलेलं होतं, पण त्यांचं असं होतं की मुलींचं वय वाढल्यामुळे थोरल्या मुलीला अजून एक स्थळ पाहिजे होतं, म्हणून तिचे लग्न, तिला जर चांगलं स्थळ मिळालं तर दोघींचं एकत्र लग्न लावं. आणि माधवाचार्य त्यांच्या घरी आले आणि तिथल्या आप्पांनी माधवाचार्यांकडे बघितलं आणि त्यांच्या मनामध्ये भाव निर्माण झाला, जर आपली थोरली मुलगी जर माधवाचार्यांना दिलं तर कसं होईल. रात्रीची वेळ होती, जेवणाला बसले. जेवण झालं आणि माधवाचार्यांजवळ आप्पासाहेब आले आणि बोलू लागले, माधवराव, मनामध्ये एक प्रश्न आहे, विचारू का? माधवाचार्यांनी सांगितलं, खुशाल विचारा. माझ्या थोरल्या मुलीचं लग्न करायचंय, तर तिचा हात स्वीकाराल का? तिच्याशी तुम्ही लग्न कराल का? माधवाचार्य दचकले. स्वामींचे बोललेले शब्द आठवू लागले. स्वामी शुभमंगल सावधान बोलले होते, त्याचा अर्थ आता उमगलेला आहे. माधवाचार्यांनी होकार अर्थी मान हलवली. हो, माधवाचार्यांचं लग्न लागलं आणि लग्नामध्ये त्यांना पाच हजार रुपये बक्षीस मिळालं, म्हणजे भेट मिळाले पाच हजार रुपये. माधवाचार्यांना आनंद झाला. पाच हजार रुपये घेऊन आणि नऊ बाजूला घेऊन ते अक्कलकोटला आले. अक्कलकोटला आल्यावर स्वामी महाराज बसलेले होते. सर्व लोक आता माधवाचार्यांकडे बघत होते.
माधवाचार्य जोडीने येत आहे, स्वामी समोर येत आहे, पावलं टाकत टाकत स्वामी जोडत आहे. आणि स्वामी म्हणतात, अरे आलवा माधव, लागलं लग्न. परत स्वामी महाराजांनी तिथं साक्षात मंगल अष्टक म्हणायला सुरुवात केलेली. माधवाचार्याला आनंद झालेला होता. पाच हजार रुपये मिळाले होते, लोकांचं कर्ज आता फिटणार होतं. स्वामींचा आशीर्वाद मला मिळालेला आहे, स्वामी मला साक्षात भेटलेले आणि स्वामींनी मला दुसरी पत्नी सुद्धा दिलेली. स्वामींजवळ आले, हात जोडले, डोळे आता भरून आलेले होते. जे मनामध्ये नव्हतं ते मला स्वामींनी दिलं. माझे सर्व संकटाचं निवारण माझ्या गुरुंनी, माझ्या परमात्म्यानी, माझ्या स्वामींनी केलं. आणि दोघांनी स्वामींच्या चरणावर नतमस्तक झाले आणि स्वामींनी एकच आशीर्वाद दिला, भिऊ नको.